नमस्कार, मी मोनाली स्वागत करते Monali's FoodCourtमध्ये. आणि आज आपण मस्त चमचमीत अशी हिरव्या वाटणातली कलेजी कशी बनवायची ते बघतोय. यापूर्वी आपण चिकन कलेजी मसाला, मटण कलेजी मसाला या मस्त अशा चमचमीत रेसिपी बघितलेल्या आहेतच. तर आज आपण हिरव्या वाटणातली कलेजी बघतोय. जर लहान मुलांसाठी थोडं कमी मिरची टाकून तुम्हाला बनवायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. चला तर मग आजच्या या रेसिपीकडे वळूया. तर सगळ्यात अगोदर आपण याचं जे हिरवं वाटण आहे, जे main hero of the recipe आहे, ते बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 4 मोठ्या साईजच्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. थोडीशी तिखट बनवते, तुम्हाला जर लहान मुलांसाठी वगैरे बनवायची असेल तर त्याप्रमाणे तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी करा. पण मी इथे पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत, अगदीच खूप तिखटवाल्या हिरव्यागार मिरच्या घेतलेल्या नाही आहेत. तुम्हाला जर खूप झणझणीत हवी असेल तर तुम्ही हिरव्यागार मिरच्या घ्या. त्याचबरोबर 4 ते 5 लसूण पाकळ्या, इथे अर्धा इंच आलं आहे जे मी थोडं कापून घेतलेलं आहे, आणि त्याचबरोबर खूप सारी कोथिंबीर, याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालायचं आणि पेस्ट बनवून घ्यायची. तर इथे हे जे वाटण आहे ते तुम्ही बघू शकता, बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथे 300 ग्रॅम कलेजी आहे, व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे बारीक तुकडे करून. याच्यामध्ये कलेजी आणि पेठा असं दोन्ही मिक्स आहे, कारण मला फक्त कलेजी आवडत नाही म्हणून मी कलेजी पेठा आणलेला आहे. आता हे जे वाटण आहे ते आपण काढून घेऊया.
तर इथे हे जे वाटण आहे ते मी काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग आणि त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि आता हे जे वाटण आहे त्याचं या कलेजीला छान कोटिंग करून घेऊया. व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे एक 15 मिनिटं असंच ठेवून देऊया.
आता इथे पॅनमध्ये मी 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे 5 ते 6 काळी मिरीचे दाणे आणि 1 तमालपत्र, आणि हे हलकासा अर्धा मिनिट परतून घेऊया. आता या खडे मसाल्यांचा सुवास हलकासा रिलीज झाला की याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे बारीक चिरलेला कांदा. कांद्यावर करतोय त्यामुळे इथे कांदा थोडा जास्त वापरायचा. 2 मोठ्या साईजचे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत. आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला मऊ होईपर्यंत किंवा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा जो आहे तो छान फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकता हलकासा ब्राउनिश व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचाभर गरम मसाला. इथे आपण कोणताही लाल मसाला किंवा लाल मिरची पावडर घालत नाही आहोत, फक्त गरम मसाला घालायचा आहे. आणि हे 1 मिनिटभर परतून घेऊया.
आता हे एखाद मिनिटभर परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला ही जी मॅरिनेट केलेली कलेजी आहे ती घालायची आहे. मिक्स करून घेऊया हे.
आता हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये थोडंसं अगदी पाव कप इतकं पाणी घालायचं आहे. तर ही जी वाटणाची जी प्लेट होती त्यातच मी पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे एकसारखं करून घेऊया.
आता हे व्यवस्थित आणि असं एकसारखं करून झालं की याच्यावर आपल्याला ठेवायचं आहे झाकण आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची, जास्त हाय करायची नाही, नाहीतर ते चिकटत जाईल. लो टू मीडियम करायची आणि हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एक 15 मिनटं तरी आपल्याला लागणार आहेत आणि अधेमध्ये आपल्याला हे हलवायचं आहे. साधारण एक 5 मिनटं झालेली आहेत आणि आपण एकदा हे हलवून घेऊया. मस्त तेल सुटायला लागले. त्याच्यामध्ये पेठा देखील आहे, त्यामुळे थोडासा शिजायला वेळ लागतो. नुसती कलेजी असेल तर अगदी 10 मिनिटात शिजते. आता परत झाकण ठेवायचं आणि अजून एक 10 मिनटं आपण हे शिजवून घेऊया. आता ही इथे कलेजी जी आहे ती अजून एक 10 मिनिटं मी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता त्यातलं पाणी ऑलमोस्ट सुकत आलेलं आहे. छान अशी लपलपीत दिसते. आपण एकदा चेक करूया. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही कलेजी व्यवस्थित शिजलेली आहे, मस्त. आता मी गॅस बंद करते आणि इथे आपली हिरव्या वाटणातली कलेजी फ्राय बनवून तयार आहे. जबरदस्त दिसते. तर इथे आपली मस्तपैकी हिरव्या वाटणातली कलेजी बनवून तयार आहे. खायची कशी तर भाकरीसोबत खूप जबरदस्त लागते. इथे आज मी ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही तांदळाची, नाचणीची किंवा बाजरीची कोणतीही भाकरी बनवू शकता. त्यासोबत ही कलेजी जबरदस्त लागते. अगदीच भाकरीचा ऑप्शन नसेल तर तुम्ही भातासोबत देखील खाऊ शकता. खूप छान लागते. सो नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसहित. तोपर्यंत ही रेसिपी नक्की बनवून बघा. आणि हो, लहान मुलं देखील ही रेसिपी खूप आवडीने खातील, कारण तिखटाचं प्रमाण आपण ॲडजस्ट करू शकतो आणि हे लाल अजिबात दिसत नाहीत, त्यामुळे मुलं देखील खाऊ शकतात. सो नक्की बनवा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी Monali's FoodCourtला सबस्क्राईब करा.